विधानसभेच्या सर्वात जास्त जागांवर राशपाचा दावा करण्यात आला आहे. Jayant Patil यांच्याकडून स्पष्टोक्ती देण्यात आली आहे. Jayant Patil यांचं वक्तव्य सध्या समोर येत आहे. Jayant Patil यांच्याकडून दावा करण्यात आला आहे. विधानसभेच्या सर्वात जास्त जागांवर राशपाचं राशपाकडून दावा करण्यात येतोय. सर्वात जास्त जागा या राशपाला मिळतील असा दावा करण्यात येतोय.
मला काय फिरता येईल असं वाटत नाही, कारण मी दहा मतदारसंघ फिरलो त्यावेळी माझ्या लक्षात आलं की फार प्रचंड काम केल्याशिवाय गणित दुरुस्त होत नाही. आणि त्यामुळं जवळपास आता मी आकडा घेतला की टी व्हीवर सुरू होईल राष्ट्रवादी एवढ्या जागा मागणार म्हणून, म्हणून मी आकडा घेत नाही, पण मोठ्या प्रमाणात आपल्याला विधानसभेच्या वेगळ्या मतदारसंघात लढत असताना आपल्याला मलाही बाहेर वेळ देण्याची गरज आहे.